श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत चार महिन्यांचा जो काळ असतो त्याला चातुर्मास म्हणतात. या चातुर्मासामध्ये आपण अनेक छोटे मोठे व्रत करू शकतो किंवा संकल्प करू शकतो, कारण या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे घोर निद्रेमध्ये गेलेले असतात आणि त्यामुळं आपण भगवान विष्णूंची सेवा करतो. तसंच इतर काही संकल्प किंवा इतर काही छोटे छोटे व्रत करू शकतो. मग याच्यामध्ये गोपद्म व्रत असेल, स्वस्तिक हळदी कुंकू व्रत असेल, इतरही अनेक काही व्रत आहेत. यापैकी तुमच्या सांसारिक प्रगतीसाठी, तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तुमच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, तुमच्या घरात बरकत येण्यासाठी तुम्ही स्वस्तिक हळदी कुंकू व्रत कसं करावं हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता हे व्रत तुम्हाला आषाढी एकादशीपासून सुरुवात करायची आहे आणि कार्तिकी एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला समाप्त करायचे आहे. तर तुम्ही ज्याप्रमाणे गोपद्म व्रत दररोज करता, फक्त तुमचा मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस तुम्ही ते बंद करा. सुतक विटाळ आले तर नंतर पुन्हा चालू करू शकता. म्हणजे या दिवसामध्ये तुम्हाला हे व्रत करता येणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर एक छोटासा पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याच्यावर हळदीनं आणि कुंकवानं एक तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. एक हळदी हळदीनं को स्वस्तिक काढा, एक कुंकवानं स्वस्तिक काढा. त्याच्यानंतर काढल्यानंतर त्या स्वस्तिकच्या स्वस्तिकची तुम्ही हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करा. त्याला धूप दीप दाखवा, नैवेद्य दाखवा. ज्या काही तुमच्या अडचणी असतील, तुमच्या ज्या समस्या असतील तर त्या महाराजांसमोर सांगा, भगवान विष्णूसमोर सांगा. दररोज हे व्रत नित्य नियमानं करा. मग तुमच्या सोयीनुसार तुम्ही कधीही करू शकता.
लक्षात घ्या, मासिक धर्म, सुतक किंवा विटाळ या दिवसांमध्ये तुम्ही हे व्रत करू नका. दुसऱ्या दिवशी तो पाट असेल किंवा तो चौरंग असेल तर पूर्णपणे पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. दुसऱ्या दिवशीही अशीच असे स्वस्तिक काढा आणि अशीच पूजा करा. असं तुम्हाला सतत चार महिने, नेहमी चार महिने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. हे व्रत केल्यामुळं तुमच्या पतीचं जे काही दीर्घायुष्य आहे, म्हणजे पतीला दीर्घायुष्य मिळेल, तुमची संसारिक प्रगती होईल, तुमच्या अडीअडचणीतून मार्ग सापडेल आणि तुमच्या घराकडे पैसा आकर्षला जाईल. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. जिथं भगवान विष्णू असतात तिथं साक्षात लक्ष्मी असते. म्हणून भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी ही सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला अन आलेला अनुभव शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.